राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर अल्पावधीतच ही योजना महिला भगिनींच्या पसंतीस उतरली असून या योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात ऑगस्ट सप्टेंबर असे मिळून तीन हजार रुपये देखील जमा झाले आहेत. बहिणीच्या सन्मानार्थ काढलेली ही योजना सफल झाल्यामुळे शिवसेनेच्या महाड शहर महिला आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवून या योजनेचा आनंद साजरा करण्यात आला आणि त्यानंतर महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या रक्षाबंधन सोहळ्याच्या निमित्ताने या सर्व महिला भगिनी त्यांना राखी बांधण्यासाठी शेकडोंच्या संख्येने त्यांच्या निवासस्थानी रवाना झाल्या. यावेळी काही महिलांनी आपल्या वाहिनीला प्रतिक्रिया दिल्या.
मी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचे व आमचे महाड विधान परिषदेचे आमदार श्री भरतशेठ गोगावले यांचे मी पहिले आभार मानते की आमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत बहीण लाडकीचे आणि आज आता आम्ही त्यांना राखी बांधायला चाललेलो आहोत, तर त्यांच्या मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.
तरफ से पैसे जो खाता निकाला वो मिल गया है, हमको खूब अच्छा लगा है और उसके साथ देंगे और देते रहेंगे। और जय
आमचे लाडका भावाचा ते खात्यामध्ये आमचे पैसे आले, मी भावाचा राखी बांधायला चालले. आमचे
आमदार
आमदार साहेब धन्यवाद.
जय श्री
यांचे मनापासून आभार आणि माननीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेब यांचे पण आभार. त्यांनी आम्हाला लाडकी बहीण योजनेतर्फे तीन हजार रुपये खात्यात पाठवले, ते मला मिळाले आणि आता आम्ही त्यांना बरेचसे आमदारांना राखी बांधायला जात आहोत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले महाड पोलादपूर माणगाव तालुक्यांचे आमदार श्री भरत गोगावले साहेब यांचे मी प्रथम आभार मानते. आज आपल्या महाड शहरात पुन्हा प्रत्येक ग्रामीण भागामध्ये लाडकी बहीण योजना ही राबवली आहे, ती अत्यंत म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची आहे. सगळ्या महिला त्याचा लाभ घेत आहेत आणि आज आम्ही सगळ्या महिला मुख्य माननीय श्री भरतशेठजी गोगावले यांना रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आम्ही तिथे चाललो आहोत आणि या माध्यमातून आम्ही सगळ्या महाडकर पुन्हा खेडेगावातून सुद्धा आम्ही त्यांचे खूप शतश ऋणी आहोत. धन्यवाद.
आणि आमदारांचे आम्ही आभारी आहेत. ज्यां माझी लाडकी बहीण पैसे ज्यांचे ज्यांचे पैसे त्या महिलांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की त्यांनी सगळ्यांना एकमेकांना आमदारांचे आभार मानायला सुरुवात केली. प्रत्येकाने फोन केलेत आणि ज्यांच्या खात्यात पैसे आले त्यांनी सगळ्यात पहिले विद्याताईला, आमदारांना, आमदार आपल्या विभाग प्रमुखावाल्यांना सगळ्यांना पैसेची खुशखबर देऊन प्रत्येकाने त्यांचे मनपूर्वक आभार मानले.
एकनाथजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी एकनाथजी शिंदे साहेब यांना मी पहिलं वंदन करते की हे महाराष्ट्रामध्ये आपली लाडकी बहीण ही योजना कार्यक्रम हा राबविला आहे, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभारी मानते. कारण जे ही योजना ला लाभार्थ्यांसाठी खूप उपयोगी झाली. आपल्या लाडक्या बहिणी ह्या त्यांच्या खूप प्रेमळ ह्याच्या आणि त्यांना जे आलं खात्यामध्ये त्यांचे जमा झाले पैसे, त्यांचं खूप त्यांना लाभ झालेला आहे. आणि त्या खूप महाराष्ट्रभर ह्या ज्या बहिणी त्यांच्या आहेत त्या खूप त्यांच्या लाडक्या बनल्यात की त्यांचा जल्लोषात उत्साह वाढलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.